गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, तर आज मी जाते आहे लोणारचं सरोवर पाहायला आणि हे सरोवर महाराष्ट्रातल्या Buldhana जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून मी पुण्यावरून ट्रॅव्हल्सने पहिल्यांदा Buldhana ला आली आहे. आणि तुम्हीसुद्धा जर लांबून येणार असाल तर पहिल्यांदा Buldhana ला या आणि Buldhana वरून मेहकरकडे जाणारी कोणतीही गाडी पकडा. जेव्हा तुम्ही मेहकरला पोहोचता तेव्हा मेहकरवरून Lonarसाठी अनेक रिक्षा, छोट्या गाड्या खूप काही तुम्हाला मिळू शकतं. आणि हे सगळं करत आता मी इथे पोहोचली आहे. इथे जवळच आमचा मित्र राहतो मोईन. मोईन मला Lonarला घेऊन जातो आहे. चला तर मग, खरं सांगायचं झालं तर अंधार पडतो आहे. मला इथं पोहोचायलाच उशीर झाला आहे. पण तुम्हाला जर इथे यायचं असेल तर दुपारी तीन ते चारच्या दरम्यान पोहोचायला पाहिजे, जेणेकरून प्रकाश असताना आपल्याला सगळं व्यवस्थित बघता येईल. आता आम्ही पोहोचलो आहे Lonar गावामध्ये. बसस्टँडपासून असा एक रस्ता जातो, तिथून एक दीड किलोमीटर अंतरावरच लोणारचं सरोवर आहे.
तर मी आत्ता Lonarच्या सरोवराजवळ पोहोचते आहे. जगप्रसिद्ध असं महाराष्ट्रातलं लोणारचं सरोवर आणि माझ्यासोबत आमचे मित्र आहेत मोईन. तर या सरोवराकडे जाताना हा जो रस्ता आहे मी तुम्हाला दाखवते.
हे जे तुम्हाला समोर दिसतं आहे हे पहाड आणि या पहाडाच्या मध्ये हे सरोवर आहे. आजपासून बावन्न हजार वर्षापूर्वी हे सरोवर तयार झालेलं आहे. उल्कापातामुळे हे सरोवर तयार झालेलं आहे असं म्हणतात. वरून काहीतरी अवकाशातून उल्कापात पृथ्वीवर आदळला आणि तो या ठिकाणी आदळला, त्यापासून जो खड्डा तयार झाला ते हे सरोवर आहे. मोईन सांगतो आहे की हे जगातलं तिसऱ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि खाऱ्या पाण्याचं सरोवर असल्यामुळे या सरोवराच्या आतमध्ये मासे किंवा असे काही जीव जे साधारणपणे सरोवरामध्ये सापडतात ते इथे फारसे सापडत नाहीत. ही जी काही हिरवळ आहे ती त्याच्या आजूबाजूची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही सरोवर बघायला आलो आहे पण इथं ही मंदिरं काय आहेत, तर तुम्हाला माहिती नसेल, ही अंदाजे बाराशे वर्षापूर्वी बांधलेली मंदिरं आहेत आणि त्यातली पंधरा मंदिरं ही विवरामध्येच आहे आणि अजूनही याच्या आजूबाजूला अशी मंदिरं आहेत जी जवळपास बाराशे वर्षापूर्वी बनलेली आहेत. या खांबावर हे बहुतेक समुद्रमंथनाचं चित्र कोरलेलं आहे. या ठिकाणी असलेली बरीचशी मंदिरं ही लॉक केलेलीच होती. आता या खांबावर हे काय कोरलेलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण समुद्रमंथनाचं लक्षात आलं पण या खांबावर हे काय आहे हे नाही लक्षात आलं. इथून आत आल्याच्या नंतर असे दोन स्ट्रक्चर दिसले. त्यातलं एक मंदिर वाटत होतं पण दुसरं मंदिर नव्हतं वाटत.
तर या डोम्ड शेपच्या आतमध्ये काही आहे का हे पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण ह्याला लॉक होतं. इथली बरीचशी मंदिरं लॉक्डच आहेत, फक्त ते महादेवाचं एक मंदिर होतं जे ओपन होतं. मोईन सांगत होता की इथे दोन प्रकारचे पर्यटक येतात. काही पर्यटक हे देवीच्या दर्शनासाठी येतात. या तलावामध्ये एक मंदिर आहे छोटं, तुम्हाला जर दिसत असेल तर कमरजा मातेचं ते मंदिर आहे आणि नवरात्रामध्ये इथे भक्त या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. आणि दुसरं म्हणजे काही लोक खरोखर या तलावाच्या आजूबाजूला असलेला निसर्ग आणि ह्याचं सौंदर्य बघायसाठी येतात. या तलावामध्ये सुद्धा आतमध्ये चालत जाता येतं. खरं तर हे सगळं जर तुम्हाला करायचं असेल तुमच्याकडे सात आठ तासाचा वेळ तरी पाहिजे, डब्बा पाणी भरपूर सोबत पाहिजे. तर आपण इथे पायऱ्या त्यांनी दिलेल्या आहेत, या पायऱ्यावरून खाली या तलावापर्यंत जाता येतं आणि त्या मंदिरापर्यंतही जाता येतं आणि या तलावाला सुद्धा एक फेरी मारता येते असं मोईनने सांगितलं. आता ही जी तुमच्यासमोर धार दिसते आहे या धारेचं एक महत्त्व आहे, कारण ही धार वर्षभर कधीही बंद होत नाही, ही सतत बारा महिने सुरू राहते आणि त्यामुळे अनेक भाविक या धारेच्या खाली आंघोळ करायला येतात, या धारेचं पाणी घेऊन जातात स्वतःच्या सोबत आणि हे जे पाणी आहे ते तलावामध्ये जातं असं मोईनने मला सांगितलं.
जेवढ्या पद्धतीने लिहायला पाहिजे ना, किंवा लिहिले गेलेलं नाही, रिसर्च वगैरे झालेली नाही, विशेष पुस्तकं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध नाहीत.
हो हो, बरोबर आहे.
हां, तर ज्या पद्धतीनं हां तर असं विशेष नाही.
Lonar वर.
आणि जेवढ्या पद्धतीनं त्याला जागरूकता व्हायला पाहिजे होती तेवढं नाही. म्हणजे महाराष्ट्र बाहेर विदेशी लोक येतात, पण महाराष्ट्रातले अनेक लोकांना माहीत नसतं त्याच्याबद्दल की जेवढी याला प्रसिद्धी द्यायला पाहिजे होती तेवढी मिळाली नाही.
हम्म. हो का? हम्म हम्म हम्म.
हे आता हे डेव्हलपमेंट दिसतं ना, हे काही वर्षापूर्वी पासून सुरू झालंय, याच्या आधी काहीच नव्हतं. याच्या आधी पूर्ण हां हे आता आता डेव्हलपमेंट केलेलं आहे, हे आधी काहीच नव्हतं.
पण हे दगडाचं दिसतंय. हो का?
नाही, पहिले तसं त्या तिकडं चक्कर मारून लोक जात होते आधी, आधीच्या काळामध्ये.
अच्छा.
आणि नंतर मग जेव्हा गव्हर्नमेंटला आला, आणि मागं बी गव्हर्नमेंट उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी फंडिंग दिली होती, पण सध्यापर्यंत ते वर्क झालेलं नाही.
हम्म हम्म.
म्हणजे जेवढ्या पद्धतीनं काय म्हणू शकतो त्याचं संवर्धन झालं पाहिजे तेवढं होताना दिसत नाही.
हम्म.
आता तरी त्यांनी मध्ये त्या मंदिराच्या पुढं आपण तिथपर्यंत जाऊ शकतो, त्याच्या पुढे तिकीट वगैरे लावलेलं आहे.
अच्छा. हम्म. त्या मंदिराच्या पुढे काय आहे पण?
हे पूर्ण जंगल आहे, म्हणजे आपल्याला आपण जेव्हा फिरून जाऊ शकतो त्या मंदिराजवळ.
हम्म.
म्हणजे नवरात्रीमध्ये लोकांची मान्यता आहे की लोक दिये वगैरे घेऊन तिथं जातात असतात, तिथं ते मंदिर ते मंदिर दिसून समोर तिथं, तर असं आपण गोल राऊंड मारू शकतो एक सर्वांचं.
हा. अच्छा.
या मंदिरावर कोरलेल्या या मूर्तींचा अर्थ लावण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, नेमका कोणता देव असेल, काय असेल.
ते नाही, बुद्धासारखं नाही वाटत आहे. बसलंय पण त्यांच्या हातात काय आहे त्याच्यावरून असेल. हातात काहीतरी दिसतंय, गदा असं काहीतरी आहे ना?
हां हां
अच्छा, हे काय महादेवाचं आहे ना इथे?
हा महादेवाची पिंड आहे. हा हा महादेवाची पिंड आहे.
हम्म.
आणि ते म्हणजे हे अर्ध्यापेक्षा जास्त शिवाचेच आहेत, म्हणजे ते खाली बी आहे ना.
हा का?
तर त्या मंदिरामध्ये आपण गेलो ना, कधी बसलो ना तिथं, खूप एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते.
अच्छा, या मंदिरांमध्ये असे खालच्या पण
हा हा हो,
महादेवाचे मंदिर पण पाण्याच्या ठिकाणी अस
जास्त करून. आणि हे जेवढे जुने वगैरे मिळतात ना की ते महादेव म्हणताना शिव अधिपती आहे,
हम्म.
तर ते खूप म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त गणपती आणि याचेच मंदिर मिळतात. पण ते सर्वात महत्वाचं मंदिर तेच आहे जे कमळजा मातेचं मंदिर आहे.
होय का?
हा हा म्हणजे
ते इथे यावं लागेल परत एकदा कधीतरी.
नक्कीच नक्की नक्की नक्कीच ताई.
आता तर खूप वेळ झाला आणि माझी गाडी पण आहे रात्री.
तेच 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 ना तेच. आणि आता अगदी
मला असं वाटायला लागलं आता मी उगीच तिकीट केलं थोडं. हे बघ, हे काय काम आहे.
माझं चालू आहे म्हणजे याच्यावर थोडे रिसर्च वगैरे करून जसं जमेल तसं याच्याबद्दल कसं लिहून लोकांना कसं हे करता येईल.
खरंच लिहायला पाहिजे.
हा, कारण वेल म्हणजे मला असं जसं दंतकथावर आधारित खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत, तर ते म्हणजे ऐकीव माहिती न घेता वेल रिसर्च,
हम्म, बरोबर आहे.
तर त्या पद्धतीनं म्हणजे खूप साऱ्या जसे जे ज्या मी हा ज्या पद्धतीने दंतकथा वगैरे हे केलेल्या आहेत.
पण करशील मला असं वाटतं.
आता माग आता जेव्हा मेहकरला आलो ना, मेहकरला एक हे आहे मंदिर, एक कंचनीचा महाल म्हणून फेमस आहे.
हा. हम्म.
ऐकले त्याच्याबद्दल तुम्ही?
नाही, कशाचा महाल?
मेहकरला कंचनीचा महाल. तर आता म्हणजे असं या अवस्थेमध्ये आहेत ते, म्हणजे मी हे दाखवतो कंचनीचा महाल म्हणून मेहकरला हे आहे म्हणजे आउटसाईडला.
अच्छा. हा, मेहकरला आहे.
हा, तर यासोबत याची दंतकथा अशी जोडलेली आहेत की इथे एक नृत्यांगना कंचनी नावाचे होती म्हणतात.
अच्छा. हम्म.
तर त्यांना असं एक हे केलं होतं की की मी अशी एवढी मोठी बिल्डिंग बनवीन म्हणे, आणि तिथून मी असं झोपून देवीचा मी दिवा बघेल.
बरं.
हा, असं त्यांना हे म्हणलं होतं तिथून.
<laughs> हा.
आणि त्याच्यानंतर मग असं झालं की ती पडली होती म्हणतात, ती पडून मग सील बनली होती. ती एक दंतकथा आहे इथलची.
पण मग ते आहे का तसं?
नाही, दंतकथा आहे ती, म्हणजे लोक हे करतात.
दिसतंय का तसं काही?
हा, म्हणजे त्या आता ते खूप याच्यामध्ये चाललं आहे त्या, म्हणजे लोकांचं लक्ष नाही त्याच्यावर, गव्हर्नमेंटचं लक्ष नाही. तर तिथं म्हणजे त्या तिथं म्हणतात की खूप सारं सोनं आहे, खजाना आहे वगैरे, तर तिथं खुदाई वगैरे होत असते, कितीतरी लोकांनी विटा वगैरे नेल्या, ते पूर्ण ढासळलेले आहे.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
खूप साऱ्या अशा गोष्टी इथं जोडलेल्या आहेत.
ओके. चल, पुढे जाऊया. हे पण पण हा दगड नाही वाटत लाल जे आहे ते, का दगडच आहे
अगदी अगदी. नाही, ते दगड नाही, माती वगैरे आता हे केलं ते विट विटासारखं दिसतं.
किंवा वेगळा दगड आहे का?
हा, आता ते मा- नंतर विद्रुपीकरण त्याचा नंतर कर- क- केलं गेलेलं आहे.
तर असा हा लोणारच्या सरोवराच्या आजूबाजूचा परिसर. खरं म्हणजे मला या सरोवराच्या पाण्यापर्यंत पोहोचायचं होतं, पण आता भरपूर अंधार पडला होता आणि मला परतही जायचं होतं, त्यामुळे इथेच थांबावं लागतंय. मी परत या सरोवराजवळ येणार आहे. एक पूर्ण दिवस काढून मला या पाण्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि या सरोवराला एक चक्करसुद्धा मारायची आहे. त्याचाही व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. सध्या इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.